नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत आषाढ विशेष आपले उडदाच्या डाळीचे वडे बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी आपण हे 2 वाट्या डाळ घेतलेली आहे. तर ही साल असलेली डाळ आपण घेतलेली आहे. तर ही आता आपण धुवून भिजत घालणार आहोत. तर इथे पाणी घालू आपण. तर आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता भिजत घालू आपण डाळीला. तर इथे आपण बघा डाळीमध्ये असं भरपूर पाणी घातलेलं आहे आणि आता हिला 6 ते 7 तास छान भिजू द्यायची आहे. तर झाकण ठेवू आपण. तर इथे आपली बघा उडदाची डाळ ही चांगली 6 ते 7 तास आपण भिजवून घेतलेली आहे. हे बघा छान साल सुटलेलं आहे सर्व. आता छान चोळून घेऊ, हाताने चोळावं लागेल आपल्याला आणि मग साल काढून घेऊ आपण. तर आधी थोडंसं दोघं हातांनी असं चोळून घेऊ आपण अशा प्रकारे. तर इथे आपण डाळ ही चोळून घेतलेली आहे आणि आता हे पाणी काढून घेऊ आपण. हे बघा अशा प्रकारे थोडंसं हे करत आपल्याला हलवून हलवून हे म्हणजे सालही निघतं त्यामध्ये. परत पाणी घातलेलं आहे आपण यामध्ये आणि आता अशाच प्रकारे आपल्याला थोडंसं बघा असं बोटांनी असं केलं म्हटलं, हलवलं म्हणजे काय होतं, साल पाण्याबरोबर असं निघायला मदत होते आणि निघतं सहज असं साल निघतं. तर अशाच प्रकारे आपण पूर्ण साल काढून घेणार आहोत. हे बघा, आणि अशी दोघं हातांवर अशा प्रकारे आपल्याला डाळ चोळून घ्यायची आहे. याच्याने काय होतं, चोळल्यामुळे वडा छान मऊ पण येतो आणि छान असा फुगतोही छान. तर इथे अशा प्रकारे पूर्ण असं साल काढलेलं आहे आपण डाळीचं आणि असं कुठे कुठे राहिलं तरी काही हरकत नाही, एवढं तेवढं राहिलं तरी चालतं. एक वेळा चांगल्या पाण्याने धुवून घेऊ आपण. तर बघा छान धुतलेली आहे आपली डाळ आणि आता चांगलं पाणी घालू आपण. आणि आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. तर आता अशा घोळून घ्यायची. आपण निवडली तर आहेच, पण काय एखाद्या वेळेस असू शकतो खळागोटा, निवडलेली तर आहेच, पण अशा प्रकारे जर आपण घोळून घोळून घेतली ना, जे असला एखाद्या वेळेस खळा असला तर तो खाली राहून जातो.
तर अशा प्रकारे आपण डाळ घोळून मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. तर बघा ही डाळ आता आपण वाटून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपण हे वाटून घेतलेली डाळ. तर डाळ वाटताना जास्त पाणी घालून पाणी निथळून आपल्याला वाटायची डाळ, नाहीतर डाळ जी आहे ती वाटलेली पातळ होईल आणि वडा जो आहे तो आपल्याला थापायला जमणार नाही, लांबेल तो. म्हणून आपण पाणी घालायचं नाही आहे अजिबात, निथळून घ्यायची आहे पूर्ण डाळ. राहिलेली डाळसुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली सर्व डाळ दळून झालेली आहे आणि आता आपल्याला वड्यांसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर आता हे बघा, तर इथे आपण धने घेतलेले आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण, जिरं आणि शोप घेतलेली आहे तिखट. आणि आता आपण घेऊ मीठ. तर इथे मी जाडं मीठ म्हणजे खडा मीठ घेतलेलं आहे. तर इथे मीठ पण घेतलेलं आहे बघा आपण हे आहे ना. अशा प्रकारे आता हे सर्व बारीक करून घेऊ मसाला आपण याच भांड्यामध्ये घालू. तर बघा इथे मसालासुद्धा करून घेतलेला आहे आपण. तो आता आपण या डाळमध्ये घालू, वाटलेल्या डाळमध्ये. तर इथे मसाला काढून घेतलेला आहे आणि आता बघा हे मिक्सरच्या भांड्याला खूप असा मसाला आहे आपला. तर आपण काय करू, ही डाळ जी आहे ना हे थोडीशी घालू याच्यात वाटलेली डाळ आणि एकदा फिरून घेऊ, म्हणजे ही जे मसाला असतो तो निघून जातो सर्व. तर बघा अशा प्रकारे सर्व मसाला असतो भाजलेला चिटकलेला तो निघून जातो. तर आता आपण हे काढून घेऊ. तर आता हे हातानेच आपण छान एकत्र करून घेऊ. आता कोथिंबीर राहिली आपली घालायची, आपण नंतर घालू कोथिंबीर. थोडंसं हे सर्व मिक्स करून घेऊ, छान असं मिक्स करून घेऊ. तरी आपण इथे तिखट 1 चमचा घातलेला आहे, घरगुती तिखट आहे आपलं स्पायसी, कारण तिखट कसं आपल्या आवडीनुसार आहे, कमी जास्त आपण घालू शकता. तर आता हे झाकून ठेवू एक 15 ते 20 मिनटं, म्हणजे सर्व मसाले जे आहे ते डाळमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आणि आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, ती आपण नंतर घातली तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला परत आपल्याला एक वेळा असं हे सर्व हलवणं आवश्यक आहे, म्हणून आपण तेव्हाच नंतर कोथिंबीर घालू. तर बघा इथे आपलं छान 15-20 मिनटं आपण छान मुरू दिलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालू. भरपूर अशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि कापून घेतलेली आहे आपण. इथे पाण्याचा हात आपण ओला करू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ एक वेळा परत. आणि जे वड्यांचं पीठ आहे ते आपण छान असं फेटून घेतलेलं आहे.
आणि आपण तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण या प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं आपण पाणी लावून घेणार आहोत. आणि आता आपण असा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आणि आता वडा थापून घ्यायचा आहे आपल्याला. हाताला पाणी लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कागदावर असा पसरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही असं बोटाने थापू शकता अशा प्रकारे बघा. तर अशा प्रकारे आपण वडा थापून घेतलेला आहे आणि आता मध्ये असं आपल्याला होल पाडायचं आहे. आता तेल तापलेलं आहे आपलं, अगदी अशा प्रकारे अलगद आपल्याला उचलून घ्यायचा आहे वडा. हे बघा, तो तेलात सोडायचा आहे आपल्याला. थोडंसं असं वरतून तेल आपल्याला टाकायचं आहे अशा प्रकारे. आता पलटी करून घेऊ आपण आणि आता वडा काढून घेऊ आपण. तर अशाच प्रकारे आपण थापून घेणार आहोत आणि वडे तळून घेणार आहोत. तर बघा इथे वडा छान फुगलेला आहे. आता इथे आमच्याकडे लाईट गेली आहे बघा, म्हणून तुम्हाला थोडासा अंधार वाटत असेल. अगदी छान टम्म फुगलेला आहे वडा. तर हे बघा किती छान टम्म फुगलेला आहे वडा आपला. तर हे बघा मस्त आपले वडे छान फुगतात आहे. आपला थोडंसं मीठ जरी कमी असलं ना तरी आपला वडा फुगण्यामध्ये वडा जसा पाहिजे तसा आपला फुगत नाही, म्हणून मीठ आपल्याला थोडंसं व्यवस्थित अगदी छान थोडंसं दोन दाणे जास्त असलं तरी याच्यामध्ये चालतं, कारण त्याच्याशिवाय वडा फुगत नाही असं आहे. म्हणजे अति खारट पण नको, पण अगदी असं थोडंसं जास्त अळणी पण नको. तर वडे तळून झालेले आहे आपले, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आता दुसऱ्या. अगदी मस्त असे टम्म फुगलेले. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले आषाढ विशेष खानदेशी पद्धतीचे उडीद डाळीचे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी छान वरतून असे कुरकुरीत झालेले आणि मध्ये असे सॉफ्ट असे आहे, चविष्ट असे आपले उडीद डाळीचे वडे तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.